मुलांना रोज टिफिनमध्ये काहीतरी नवीन व्हरायटी हवी असते, टेस्टी. आज आपण असाच एक मस्त नाश्ता बनवणार आहोत. टेस्टी पण आहे आणि हेल्दी पण आहे. मुगापासून टेस्टी आणि हेल्दी असा नाश्ता. मी एक वाटी मूग रात्रभर भिजत ठेवले होते. आता आपण मिक्सरला वाटून घेऊया. मुगामध्ये थोडंसं पाणी ठेवलं आहे, ह्याच्यामध्येच आपण हिरव्या मिरच्या घालायच्या. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि थोडंसं हेल्दी बनवण्यासाठी मी पालक टाकले आहे. तो चवीनुसार मीठ मिक्सरमध्येच टाकलं तर छान मिक्स होतं पूर्ण बॅटरमध्ये. आता मिक्सरला फिरून घेतलं आहे आणि एका बाउलमध्ये काढून घेऊया. ह्याला थोडंसं पातळसर करण्यासाठी मिक्सरच्या भांड्यालाच भरपूर बॅटर लागलेलं असतं, त्याच्यामध्ये पाणी टाकून हे पहा एकसारखं एक्स्ट्रा पाणी टाकून पातळसर करून घेऊया. याला छान फेटून घ्यायचं आहे. हे पाहू शकता तुम्ही, एवढं कन्सिस्टन्सी हवी आहे. आता तव्याला मी थोडंसं तेल लावून आपण नेहमी जे डोशाचं बॅटर करतो त्याच्यापेक्षा थोडंसं घट्टसरच असतं आणि या प्रकारे आपण डोसे करून घेऊया. हे डोसे डाएट करणाऱ्यासाठी पण खूप छान आहेत. कमी कॅलरीजमध्ये टेस्टी आणि हेल्दी असं पोटभरीचं जेवण होतं. पटकन उलटतात. हे बघा, क्रिस्पी असा डोसा तयार झालेला आहे. बटाट्याच्या भाजीसोबत किंवा चटणीसोबत मस्त लागतात हे डोसे. आता आपण ह्याचेच छोटे छोटे उत्तप्पे करून घेऊया. हे पहा या प्रकारे. आता ह्याच्यावर थोडंसं शेजवान चटणी टाकू, तुम्ही तुमच्या आवडीनुसार. हे छान पसरून घ्यायचं आहे. आणि मी कांदा आणि टोमॅटो टाकून घेतला आहे. तुम्हाला जर अजून एक्स्ट्रा भाज्या टाकायच्या असतील तर त्याही ॲड करू शकता. आता आपण नेहमी जो उत्तप्पा बनवतो त्याच प्रकारे कांदा आणि टोमॅटो टाकून घेतला आहे. आता संपूर्ण उत्तप्प्यावर टाकून घेऊ चारीही. हे करायला सोपं आहे आणि खायलाही खूप टेस्टी लागतात, मुलं नक्कीच आवडीने खातील. थोडंसं तेल टाकून घेऊ, एक चमचा, म्हणजे छान क्रिस्पी होतील. एक 2 ते 3 मिनिटांमध्ये हे बघा छान तयार झाला. आता दोन्ही साईडनी भाजून घेऊया, कारण वरून आपण टोमॅटो टाकले, टोमॅटोही छान मिक्स होतील मध्ये आणि छान क्रिस्पी भाजल्या जातील. ही झटपट आणि टेस्टी अशी रेसिपी तयार आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.